केंद्रीय मंत्री amit shah हे भाजपाच्या युवा संमेलनानिमित्त तरुणाईशी संवाद साधण्यासाठी मंगळवारी जळगावात येत आहेत. दरम्यान शहरातील सागर पार्क मैदानावर हे yuva sanmelan होत असून कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, प्रदेश महामंत्री विजय चौधरी, खासदार उन्मेष पाटील, आमदार सुरेश भोळे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी सोमवारी पाहणी केली. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री amit shah यांच्या स्वागतासाठी शहरातील विविध चौकात स्वागताचे बॅनर व पक्षाचे झेंडे लावण्यात आले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
आदरणीय अमितभाई शाह यांच्या उपस्थितीमध्ये उद्या जळगावला उत्तर महाराष्ट्र अर्थात नंदुरबार, धुळे, रावेर, jalgaon आणि दिंडोरी लोकसभेतील युवा कार्यकर्त्यांचं एक व्यापक संमेलन आहे आणि या संमेलनासाठी युवकांशी संवाद करण्यासाठी माननीय अमितभाई या ठिकाणी येत आहेत. महाविजय संकल्प घेऊन माननीय अमितभाई उद्या युवकांना मार्गदर्शन करतील. त्यांचे प्रेरक विचार, त्यांचं या ठिकाणी मनोगत ऐकल्यानंतर इथला युवक अतिशय प्रेरित होईल आणि तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी, भारताला विश्वगुरू करण्यासाठी तो देखील तन मन धन समर्पित भावनेनं या ठिकाणी काम करेल, अशा प्रकारची मला निश्चित या ठिकाणी आशा आहे. युवकांनी उद्याच्या या रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं, आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो.
आमचे नेते देवेंद्रजी, प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळेजी, आमचे मार्गदर्शक गिरीश भाऊ आणि आमचे सगळे लोकप्रतिनिधी संघटनेच्या माध्यमातून अमितजी शाह, कणखर लोह पुरुष, ज्या गृहमंत्री म्हणून आपल्या खानदेशामध्ये जे येत आहेत या क्लस्टरच्या प्रवासासाठी, youth are the pillar, youth are the power आणि विकसित भारताच्या साठी तरुणांना कर्तव्य काळात झोकून घेता येईल का, या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा महाविजयाचा संकल्प घेऊन तरुणाईशी संवाद साधत त्यांना विश्वास, प्रेरणा, उमंग, जोश देण्यासाठी अमितजी शाह येत आहे. मी आपल्या माध्यमातून विनंती करेन की तरुणाईने या संमेलनात सहभागी होऊन केवळ भाजपा नाही तर भारताच्यासाठी या सगळ्या प्रवासामध्ये सहभागी होऊन आपल्याला कर्तव्य काळात त्या ठिकाणी झोकून घ्यायचं आहे.
केंद्रीय गृहमंत्री माननीय श्री अमितजी शाह यांचे jalgaon जिल्ह्यात हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री उन्मेष दादा पाटील, खासदार, jalgaon मतदारसंघ, jalgaon.